छत्रपती शंभूराजे महाराज अवघ्या बत्तीसाव्या वर्षी मरण आलं, पण श्रेष्ठ जीवन जगले शंभूराजे. बावीस वर्ष जीवन जगले माऊली ज्ञानोबाराय, बत्तीस वर्ष जीवन जगले शंभूराजे, बेचाळीस वर्ष जीवन जगले संत तुकोबाराय. भक्ती ज्ञान वैराग्य अंतकरणामध्ये ठेवलं आणि प्रत्येकाला भक्तीचा मार्ग दाखवला. वैराग्य काय असतं हे संत तुकोबारायांनी सांगितलं आणि या जगाचे जगद्गुरु बनले संत तुकोबाराय. आकडे बघा, बावीस वर्ष, बत्तीस वर्ष आणि बेचाळीस वर्ष, तीन महात्मे, तीन संत. पन्नास वर्ष जीवन जगले छत्रपती शिवाजी महाराज. पन्नास वर्ष, अजून दोन वर्ष जर जगले असते ना महाराज, तर बावीस, बत्तीस, बेचाळीस आणि बावन्न असे आकडे तयार झाले असते. पन्नास वर्ष छत्रपती शिवाजी महाराज जगले. त्या जगाला दाखवून दिलं जगायचं कसं, शिव विचार दिले, शिवनीती दिले. छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र वाचलं आणि परदेशातील राजे महाराजे त्यांची नीती वापरून राज्य तयार करू लागले. पन्नास वर्ष जगले, तीनशे पासष्ट गड किल्ले जिंकले महाराज. जगावं कसं छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगून दिलं आणि रयतेसाठी धर्मासाठी बलिदान द्यावं कसं छत्रपती शंभू महाराजांनी दाखवून दिलं. हे दोन राजे नसते तर आपलं काय झालं असतं याची याचा विचार करणं अशक्य आहे महाराज. पन्नास वर्ष जगले छत्रपती शिवाजी महाराज म्हणतो आपण. बघा, सगळे संत जर पाहिले ना महाराज, संतांची मांदियाळी पाहिली तर संतांच्या मांदियाळीमध्ये राजा म्हणून ज्यांना पाहावं, ज्यांना बोलावं असे राजा म्हणजे संत तुकोबाराय. आणि राजांची लिस्ट पाडली, राजांची लिस्ट काढली, सगळ्या राजामध्ये साधू जर कोणाला म्हणावं तर साधू छत्रपती शिवाजी महाराज. साधू छत्रपती शिवाजी महाराज. काय केलं महाराजांनी? आचरण शुद्ध ठेवलं, इतकं शुद्ध ठेवलं, इतकं शुद्ध ठेवलं की एखाद्या संताला लाजवेल असं आचरण छत्रपती शिवाजी महाराजांचं. महाराज कल्याणच्या सुभेदाराच्या किल्ल्यावरती मराठी सैन्यांनी हल्ला केला, हल्ला केला, कल्याणचा गड जिंकला. जेवढं धन दौलत लवाजमा होता सर्व घेतलं, त्यांकडे येऊ लागले. राजांकडे येत असताना एका महालाकडे लक्ष गेलं. एक मराठी सरदार बोलला, थांबा, एक मोठा खजाना सापडला. पाहते तर काय, कल्याणच्या सुभेदाराची सुंदर सून त्या महालामध्ये दिसली त्यांना. इतकी सुंदर, इतकी सुंदर की ईश्वर महाराज, दोन छत्रपती शंभूराजे, तीन संत तुकोबाराय आणि चार छत्रपती शिवाजी महाराज. ही चार उदाहरणं जर डोळ्यासमोर ठेवली ना महाराज, तर जगायचं कसं हे दुसरी पुस्तकं वाचून कळणार नाही. फक्त ही चार उदाहरणं डोळ्यासमोर ठेवा, जगाय जगणं किती सोपं आहे हे तुम्हाला कळल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठला.